नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बटाट्याचा पराठा आपण नेहमीच खात असतो, पण आज थोडासा वेगळा पराठा मी तुम्हाला दाखवत आहे. इथं मी एक बटाटा घेतलेला आहे आणि थोडेसे वाटाणे घेतलेले आहेत, ओले वाटाणे आहेत, हे सोलून घेतले आहेत मी. आणि थोडंसं पाणी घालून याला मी तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत आपण आता पराठ्यांसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. इथं मी दोन वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घातल्यानंतर थोडासा ओवा घालणार आहोत. ओव्यामुळे पराठ्याला एक वेगळी छान चव येते, म्हणून थोडासा ओवा हातावरती घेऊन थोडासा मॅश करून मी व्यवस्थित घालून घेतलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मऊसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त दा घट्ट मळायचं नाही आहे किंवा जास्त पातळही मळायचं नाही आहे. जसं आपल्या चपातीसाठी आपण पीठ भिजवतो तसंच आपल्याला व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे. असं व्यवस्थितरित्या मी पीठ भिजवून घेत आहे. आता आपलं पराठ्यांसाठी लागणारं पीठ रेडी आहे. याला झाकून आपण पंधरा मिनटं बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपला वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता बटाट्याची साल काढून एका बाउलमध्ये बटाटा आणि वाटाणा मी घेतलेला आहे. आता पावभाजीच्या मॅशरने आपण व्यवस्थित याला मॅश करून घेणार आहोत. असं व्यवस्थित मॅश करून घेणार आहे मी. वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित मॅश करून घेतला तर आपले पराठे फुटणार नाहीत, व्यवस्थित त्या स्टफिंग बसलं जाऊ शकतं, म्हणून आपल्याला हे कृती करून घ्यायचं आहे. आता असं मॅश करून घेतलेलं आहे मी. आता मॅश करून झाल्यानंतर इथं गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. यात थोडंसं तेल घालून आपण स्टफिंग रेडी करून घेणार आहोत आपल्या पराठ्यांसाठी जे लागणार आहे ते. आता थोडंसं तेल घातलेलं आहे मी, थोडीच मोहरी घालणार आहे, जास्त नाही, अगदी स्वादसाठी म्हणून थोडीशी मोहरी घातलेली आहे, थोडे जिरे घातलेले आहेत, हिंग घातलेला आहे टेस्टसाठी, आणि थोडेसे चार पाच कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कांदा घातला, एकदम बारीक पातळ स्लाइस करून उभा कांदा आहे हा. आता चांगला कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेणार आहोत आपण. असं सुट्टा करून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. एक दोनच मिनिटात आपला कांदा रेडी होणार आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये थोडी हळद घालणार आहे, तिखटासाठी एक मिरची बारीक कट करून घालणार आहे. आता थोडासा कांदा परतवून झाल्यानंतर इथं अद्रक लसूण घेतलेला आहे मी, अगदी बारीक मॅश करून घेतलेला आहे, ते इथं घालून याचा कच्चापणा जाईपर्यंत आपण छान परतवून घेणार आहोत.
याचा कच्चापणा इथे गेल्यानंतर आपल्या पराठ्याला वास येत नाही याचा. नंतर आपण हळद घालून जे आपण स्टफ मॅश करून घेतलेलं स्टफिंग होतं ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी आणि व्यवस्थित असं परतवून घेणार आहे याच्यामध्ये. असं व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे मी. आता इथे खूप बारीक कट करून घेतलेली अशी मी कोथिंबीर इथे घातलेली आहे. मोठी घालायची नाही, नाहीतर मग आपला पराठा फुटू शकतो, म्हणून एकदम बारीक चिरून पानांकडच्या बाजूची कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं लिंबू घालणार आहे. इथं पिझ्झा सीझनिंग होतं माझ्याकडे, ते थोडंसं घातलेलं आहे मी, जास्त नाही, मुलं खाणार आहेत म्हणून थोडीशी वेगळी टेस्ट देण्याचा मी प्रयत्न करते. चाट मसाला आहे थोडासा घालणार आहे, एक अर्ध्या चमच्याला थोडा कमी आहे एवढा घालणार आहे या चाट मसालासुद्धा. इथे थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे मी, जास्त नाही, अगदी थोड्या प्रमाणात. इथं मी मुलांसाठी खूप कमी तिखट पराठे बनवले आहेत. तुम्ही मोठ्या माणसांसाठी बनवत असाल तर याचे तिखट जास्त करू शकता. आता पराठे बनवताना दाखवते मी तुम्हाला. इथं पिठाचा एक गोळा घेतलेला आहे मी, जसं चपातीसाठी आपण घेतो, पिठात बुडवून घेतलेला आहे. असं वाटीसारखा आकार करून याच्यामध्ये आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. जसं पुरणाच्या पोळीचं पुरण भरतो तसंच आपल्याला हे स्टफिंग याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि असं गोल गोल फिरवत व्यवस्थित उंडा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. इथं जर उंडा व्यवस्थित बंद नाही झाला तर आपला पराठा फुटू शकतो, म्हणून इथं व्यवस्थित आपल्याला उंडा अगदी व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. उरलेलं पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि पिठामध्ये हात बुडवून असं मस्त गोलाकार फिरवून दाबून घेतलेला आहे, बघू शकता. आता हलक्या हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पिठाचा उंडा जरी मोठा असला तरी आपण वरतून राहिलेलं पीठ काढून घेतलं होतं, त्यामुळे आपला पराठा जाड नाही होणार. आपल्याला जसा हवा आहे तसा पातळ छान मस्त होतो, त्यामुळे हलक्या हाताने व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात चिटकत नाहीये, स्टफिंग बाहेर येत नाहीये, म्हणजेच आपलं स्टफिंग अगदी व्यवस्थित झालेलं आहे. असं स्टफिंग हवं आहे, अजिबात बाहेर आलेलं नाहीये, बघू शकता तुम्ही. आता तवा गरम करत ठेवला होता मी, पराठा टाकून घेतलेला आहे तव्यावरती. आता दोन्ही बाजूनी आपल्याला पराठा बारीक आचरेवरती, मंद आचरेवरतीच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. असा मी पराठा दोन्ही बाजूनी बारीक गॅसवरतीच आपल्याला दोन्हीकडून छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पराठेही नेहमी बारीक गॅसवरतीच भाजायचे, मोठ्या गॅसवर भाजले तर ते गलगलीत असे खाताना एवढे टेस्ट येत नाही त्याला, त्यामुळे आपल्याला दोन्ही बाजूनी असे व्यवस्थित खरपूस असेच पराठे बारीक गॅसवरती भाजायचे आहेत.
व्यवस्थित असा पराठा मी भाजून घेतलेला आहे. आता हा काढून घेते. दुसरा पराठाही मी रेडी करून घेतलेला आहे पोळपाटावरती, तोही मी भाजून दाखवणार आहे तुम्हाला. आता दुसरा पराठाही मी गॅसवरती तव्यावरती टाकून घेतलेला आहे. आता हाही दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेणार आहे बारीक गॅसवरतीच. अजिबात आपले पराठे फुटलेले नाही आहेत, स्टफिंग बाहेर आलेलं नाही आहे. खूप छान सुंदर होतात पराठे असे. मुलांना जर वाटाणा खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही खाऊ घालू शकता. प्रत्येक भाजी ही मुलांना गरजेची असते, त्यानुसारच आपण असे पराठे जर मुलांना करून दिले तर ते व्यवस्थित खातात. भाजी खाताना थोडी कंटाळा करतात. मुलं लहान आहेत तोपर्यंत प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांनी सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत, त्यामुळेच मी माझी लहान मुलगी वाटाणा खात नाही त्यासाठी मी असा पराठा बनवलेला आहे. बघू शकता स्टफिंग कसं व्यवस्थित सगळीकडे आहे, अजिबात इथे लाग आहे स्टफिंग दुसरीकडे नाही असं नाही झालेलं, अगदी व्यवस्थित झालेलं आहे. उघडून दाखवते मी तुम्हाला, व्यवस्थित सगळीकडे पसरवलं गेलेलं आहे. दही आणि गोड चटणी याच्याबरोबर माझ्या मुलीने आज पराठा खाल्ला, खूप टेस्टी होता म्हणाल्या, छान होता. तुम्ही ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.